नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण वाळवणाला सुरुवात करणार आहोत आणि त्याचा श्री गणेशा करणार आहोत सांडग्यांपासून. तर आज आपण अगदी घरात आहे त्या साहित्यापासून सांडगे बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही सांडगे कसे बनवतात कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आजच्या सांडग्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे अजिबात हात न भरवता आपण हे सांडगे बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर ह्यासाठी सर्वात आधी मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ आणि 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची ही पिवळी डाळ म्हणजेच बिना सालीची डाळ घ्यायची आहे. आता ह्या दोन्हीही डाळी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतल्यात आणि दोन्ही मिक्स करून आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून ह्या 6 ते 7 तास भिजवून घेणार आहोत. कारण डाळीला धूळ लागलेली असते, कचरा वगैरे असतो, त्यामुळे ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि 6 ते 7 तास नॉर्मल पाण्याने भिजवून घ्यायच्या आहेत. आता याच्यावर झाकण ठेवून 6 ते 7 तासानंतर आपण याला मिक्सरमध्ये छान वाटून घेणार आहोत. तर 6 ते 7 तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ अतिशय मस्त अशी भिजलेली आहे. आता मिक्सरचा जार घ्यायचा आणि याला बारीक वाटून घ्यायचं आहे, पण खूप बारीक याची फाईन पेस्ट करायची नाही, याला थोडंसं असं जाडं भरडच ठेवायचं आहे. इन शॉर्ट आपल्याला याची भरड करून घ्यायची आहे आणि अगदी किंचितसं पाणी घालायचं आहे, नाही घातलं तरी देखील चालेल, पण थोडंसं पाणी घातलं म्हणजे डाळ बारीक व्हायला त्रास होत नाही. आता याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे. हे जिरं देखील डाळीसोबतच वाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही जिरे पावडर देखील याच्यामध्ये घालू शकता. तर तुम्ही बघू शकता अतिशय फाईन अशी पेस्ट आपण केलेली नाही आहे, थोडंसं भरडच करून घेतलेलं आहे. ह्याच पद्धतीने ब्लेंडरमध्ये मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी क्रश करून कसुरी मेथी घातलेली आहे, तुम्ही कोथिंबीर देखील ॲड करू शकता. आता कसुरी मेथी घातल्याच्या नंतर बाकी मसाले घालून घेऊया. ही आहे धण्याची पावडर. धने पावडर घातल्यामुळे याला खूप खमंगपणा येतो. तर तुम्हाला तिखट कितपत हवं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता, याचं काही ॲक्युरेट असं प्रमाण नाही आहे. आवडीनुसार लाल मिरची पावडर आपण याच्यात घालून घेतलेली आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर घातल्यानंतर थोडीशी हळद घालायची, यामुळे कलर छान येतो. आवश्यकतेनुसार थोडासा हिंग घालायचा आहे.
आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लसूण देखील घालू शकता, पण लसूण जर घातला तर हे सांडगे लवकर खराब होतात, त्यामुळे मी लसूण घालत नाहीये. आता सगळं घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी मीठ घालायचं, कारण मीठ घातल्यामुळे याला पाणी सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मीठ आधी घालायचं नाहीये. सांडगे घालायच्या एक 5 मिनिट आधी आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं, कारण लाल मिरची पावडरमुळे तुम्ही जर हाताने मिक्स केलं तर हाताची आग होऊ शकते. आता चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मी कसुरी मेथी घातली आहे, तुम्ही कोथिंबीर देखील घालू शकता किंवा कोथिंबीर आणि कसुरी मेथी दोन्हीही एकत्र करून घातलं तरी देखील चालेल. आता मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सांडगे खायला खूप छान लागतात, अतिशय चवदार होतात. तर आता आपण सांडगे बनवून घेणार आहोत, तेही हात न भरवता. तर इथे मी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे, खालून त्याला कात्रीच्या साहाय्याने थोडंसं कट दिलेलं आहे. ह्यामुळे काय होईल, तिखट आपल्या हाताला लागणार नाही आणि हाताची अजिबात आग होणार नाही, कारण लाल मिरची पावडरमुळे आपल्या हाताची जळजळ होऊ शकते. आता एक ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये ही पायपिंग बॅग ठेवायची आणि हे जे सांडग्याचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने घालून घ्यायचं आणि मग छोटे छोटे सांडगे बनवायचे आहेत. आता तुमच्या घरात जर पायपिंग बॅग नसेल तर काय करायचं, दूध बॅगची कॅरी बॅग किंवा किराण्याची जी कॅरी बॅग असते त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं, खालून कात्रीच्या साहाय्याने थोडासा कट द्यायचा आणि मग हे सांडगे किंवा वडे बनवून घ्यायचे. बेसिकली मी मराठवाड्यातली आहे, तर आमच्या इकडे याला सांडगे नाही तर वडे असं म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या कुठल्या डाळी वापरता हे देखील सांगायला विसरू नका. आणि वाळवण स्पेशल तुम्हाला कुठली रेसिपी चॅनलवर बघायला आवडेल हे देखील कमेंट करून सांगा. आता एक रबर घ्यायचं आणि याला वरून पॅक करायचं आणि असे छोटे छोटे सांडगे घालून घ्यायचे. हे वाळल्यानंतर अजून छोटे होतात, पण ही माझ्या आजीची टीप आहे की जेवढे छोटे सांडगे बनवाल तेवढे दिसायला तर सुंदर दिसतात आणि ते लवकर शिजतात. त्यामुळे मी आईकडून असे छोटे सांडगे घालायचे शिकलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचा शेप कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर मोठे बनवायचे असतील तर तुम्ही मोठे देखील बनवू शकता. तर ह्याच पद्धतीने मी सगळे सांडगे बनवून घेते. तर एखादी जर कसुरी मेथीची काडी असेल तर ती अडकल्यामुळे कधीकधी ह्या थोडंसं ह्याला ब्रेक लागतो, तर थोडंसं प्रेस करायचं आणि परत सांडगे पुढं घालत राहायचे. तर तुम्ही हाताने सुद्धा बनवून घेऊ शकता. तुम्हाला जर हाताने आवडत असेल तर तसे पद्धतीने देखील तुम्ही सांडगे बनवून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने मी सगळे सांडगे बनवून घेतलेले आहे. याला 2 दिवस मस्त उन्हात वाळवून घेतलेलं आहे आणि लवकरच सांडग्याच्या भाजीचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासाठी पोस्ट करणार आहे.
तर ह्या पद्धतीने सांडगे बनवून घेतले. 2 दिवस उन्हात सुकल्यानंतर अतिशय मस्त असे सांडगे बनवून तयार आहेत. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.